हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आम्ही गेलो होतो अं, बहिरमच्या यात्रेला, जे की विदर्भातली सगळ्यात मोठी यात्रा आहे. आणि तुम्हाला सांगते, मी मी एवढी शॉपिंग केलेली आहे आतापर्यंत, पण सगळ्यात स्वस्त शॉपिंग मला वाटली ती म्हणजे यात्रेतली, म्हणजे बहिरमच्या यात्रेतली खूप जास्त स्वस्त, खूप जास्त स्वस्त शॉपिंग केली आहे मी आणि तीच तुमच्यासोबत शेअर करत आहे. सो चला मग आता, पण या जी शॉपिंग आहे ही, या शॉपिंगची तुम्हाला कुठेही लिंक मिळणार नाही. त्याचं खूप दुःख वाटते, कारण की ती प्रत्यक्षात जाऊनच घ्यावं लागतं विकत. तर चला, काय काय स्वस्तात शॉपिंग केली ते तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात अं, स्वस्तात शॉपिंग काय काय केली ते हे बघा. हे आहे सगळं दहा दहा रुपयामध्ये. तिथे दहा रुपये सेल, पाच रुपये सेल पण होता. मला इतका आनंद ते सगळं बघून. हे बघा, मी ह्या हिंगणघाटला पिन घेतल्या होत्या, दहा रुपयात फक्त दोन आल्या होत्या. इथे बघा, मला दहा रुपयात सहा, म्हणजे तीन जोड आले आहेत. हे मी दोन आणले दहा दहा रुपयात. आणि हे बघा, हे दहा रुपयात टाचपिन असते ना साडीसाठी, ती हुक म्हणतात त्याला, ती आणली आहे दहा रुपयात. आणि दहा रुपयात डांबर गोडी आणि दहा रुपयात हे मी बो आणलाय. आणखी स्वानंदीसाठी हा पन्नास रुपयाचा मोबाईल आणला होता, जो की तिने तोडला सुद्धा. असा काहीसा वाजतो हा. आणि तिला खूप आनंद वाटतो असा वाजला म्हणजे. हे बघा असं, हा मी लावलं, हे तोडलं म्हणजे ते निघालं होतं. आणि ती खूप खेळते तिच्यासोबत. आणखी एक हा तिच्यासाठी बॉल आणला होता, जो की ऐंशी रुपयाला होता, थोडासा कॉस्टली आहे. आईने घेतला होता. याच्यामध्ये लाईट लागत होता आणि तो घरी आल्यानंतर लाईट लागणं बंद झाला आहे. फक्त असा असा वाजते तो आता. तोच स्वानंदी खेळते. आणि आता हा जो बॉल आहे हा स्वानंदीचाच आहे आणि हा पन्नास रुपयाला आणलेला आहे. खूप कडक आहे हा बॉल, खूप जास्त कडक आहे. आणखी हे बघा, हा ब्रॉच आहे. हा ब्रॉच मी ऑनलाईन आणि मोठ्या मोठ्या शॉप असतात स्टेशनरी किंवा जनरल स्टोअर वगैरे, तिथे जाऊन बघितला मी. हा ब्रॉच इतका कॉस्टली, इतका कॉस्टली, म्हणजे शंभर रुपये कॉस्टली म्हणजे जास्तही नाही धरला आपण तरी शंभर रुपयापर्यंत तर आहेच आहे. आणि हा जो ब्रॉच आहे, हे बघा, हा जो ब्रॉच आहे हा मी फक्त आणि फक्त चाळीस रुपयाला आणलेला आहे. तिथे चाळीस रुपयाला ज्वेलरीची पूर्ण शॉपिंग होती, म्हणजे ज्वेल ज्वेलरीचं पूर्ण दुकानच होतं तिथे चाळीस रुपयाला. बघा किती छान ब्रॉच, जो की आपण डोक्यामध्ये लावू शकतो, हा आहे तो. आणखी खूप स्वस्त होतं, पण मला खूप आवडलं तिथं. मला जे जे स्वस्त वाटलं ते ते मी आणायचं म्हणजे आणलं. आणखी भरपूर काही घ्यायची इच्छा होती, पण सगळंच काही आपण नाही घेऊ शकत ना, इच्छेप्रमाणे नसतं होत सगळं. आणखी एक महत्वाची गोष्ट हे बघा, हे बघा, आहा हा हा, हे जे आहे ना, ह्या पोहा पोहा हार म्हणतात कोणी कोणी याला. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते गळ्यामध्ये आणि याची क्वालिटी इतकी सुंदर आहे, खूपच छान आहे. आणि हा फक्त आणि फक्त चाळीस रुपयाला भेटलेला आहे मला. खूपच म्हणजे चा स्वस्तात एकदम. तिथे हेच होतं ज्वेलरीचं स्पेशल दुकानच होतं चाळीस चाळीस रुपयाला. हे पण आणलं एक. हे बघा किती छान, खूपच छान, चमक पण खूप छान आहे याला, तुम्ही बघू शकता. आणखी मी एक चाळीसच रुपयाला हे सिल्वर ज्वेलरी आहे, जिचं पेंडन असं काहीच आहे, बघू शकता तुम्ही, खूपच छान पेंडन आहे आणि असं मस्त. आता संक्रांत वगैरे आहे तर ब्लॅक कलरच्या साडीवरती खूप छान जातं हे. तर आणलेलं आहे मी हे सिल्वरचं. आणि सिल्वर सिल्वर ज्वेलरी माझ्याकडे नाही आहे, एखाद दुसरी अशीन पण जास्त नाही आहे. तर हे आणलेलं आहे, खूपच छान आहे, खूपच छान. आणि मला असं चौकोनी पेंडन आणायचं होतं आणि ते मला भेटलं म्हणून खूपच आनंद झाला, असं आणलं मी. तुम्हाला जर हे व्यवस्थित दिसत नसतील प्रोडक्ट तर मी इथे कुठे फोटो लावून देईन या सगळ्या प्रोडक्टचा व्यवस्थित, कारण तुम्हाला जर दुरून दिसत नसेल, कॅमेरा कॅच नसेल करत तर, कारण मी सगळे व्हिडिओज माझे मोबाईलवरूनच शूट करते तर नसेल दिसत बहुतेक. आणि हे बघा, माझ्या क्युटी पायसाठी मी एक गॉगल आणलाय, लेडीज गॉगल. इतका क्यूट आहे, इतका क्यूट आहे आणि इतकी सुंदर दिसते ती हा लावल्यानंतर, खूपच क्यूट दिसते, एकदम मॉडर्न गर्ल दिसते, जो की असा काहीसा आहे. आणि हा फक्त मला तीस रुपयाला पडलाय. बघा, ऑनलाईन बघितला होता मी, दोन एकशे नव्याण्णवला दोन होते. आणखी एक महत्वाची गोष्ट, मी हा दहा रुपयामध्ये हे छान असं ब्रासलेट आणलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान ब्रासलेट आहे. आणि हे स्वानंदीसाठी किंवा मी पण घालू शकते, खूपच छान ब्रासलेट मिळालं मला, फक्त चाळीस रुपयाला आहे, खूपच छान आहे, दहा रुपयाला फक्त. आणखी हे हे एक मी नंदादीप आणलेला आहे. आमच्याकडे याला नंदादीप म्हणतात. हा दिवा आहे पितळचा, खूप छोटासा आहे, जास्त काही मोठा नाही आहे. हा मला पन्नासला काही पडला, पण माझ्याकडे थोडासा असा नव्हता म्हणून मला असा आणायचा होता डेली यूजसाठी देवघरात ठेवायला. तर खूपच छान वाटलं मला आणि मी आणला, खूप छान आहे. हा मला पन्नास रुपयाला पडलेला आहे. आणखी मी स्वानंदीसाठी हे शूज आणलेला आहे, जे की पिक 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 वाजतात आणि तिला हे चालून हे घालून नुसतं चालायचं होतं, इतकं चालायचं होतं तिला. हे घालून दिल्यानंतर ती कडेवर थांबतच नव्हती. तिचं म्हणणं फक्त एकच होतं की मला खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव. हे बघा, आणि ह्या दीडशेला काही पडलेला आहे असा, दीडशेला पडला हा, थोडा महागच पडला तरी हा. कोणत्या कोणत्या ठिकाणी नाही सोडत भाव. आणि ही एवढी हेवी आहे कढई, खूपच हेवी आहे, तुम्ही बघू शकता. अशी याच्यापेक्षा मोठी आहे थोडीशी, अशी सहाशे वीस ग्रॅम होती ही मी आणली तेव्हा, मोजली तेव्हा त्या दादांनी. आणि ही मला कढई अडीचशे रुपयाला पडलेली आहे. स्टेनलेस स्टीलची कढई आहे आणि मला स्टेनलेस स्टीलचे भांड्यांचं आता पाहिजेच, म्हणजे स्टेनलेस स्टील शिवाय असं वाटते की पर्यायच नाही, जलमर वगैरे मध्ये करावंच वाटत नाही ॲल्युमिनियम वगैरे मध्ये. तर म्हणून मी स्टेनलेस स्टीलची कढई खूप दिवसाची बघत होती आणि मला भेटली. खूप हेवी आहे, खूप हेवी आहे. याचा बेस पण हे बघा, आवाजावरूनच समजते की किती बेस हे आहे. नाहीतर जास्त हे असलं तर असं वाजते, पत-, पतला असला तर असा वाजते आणि हेवी आहे म्हणून असा वाजते. तर हा मला अडीचशे रुपयाला ही कढई प-, पडली तिथे यात्रेमध्ये. तर एवढंच होतं, एवढं सगळी शॉपिंग केलेली आहे आणि आणखी भरपूर काही तिथे एन्जॉय केलेलं आहे. भरपूर साऱ्या पाळण्यांमध्ये बसली मी. आणि जो आपला बहिरमचा व्लॉग आहे तो येऊन गेलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणखी भरपूर तिथे खाणेपिणे वगैरे भरपूर काही केलं. आणि हे तिथला प्रसाद वगैरे पण खूप युनिक असतो. तुम्ही जर विदर्भात असाल तर तुम्ही नक्कीच, अं, बहिरममध्ये जाऊ शकता.
राशन कार्ड अलग बनलं तर फायदा आहे मग इकडं इथं लाडक्या बहिणीचा फॉर्म होतो.
सो हाच होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.